नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा video खूप असा मस्त होणार आहे, तो video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि आज आम्ही चाललो आहे गावाकडं, कारण सासूबाई त्यांचा आज महिना आहे, त्यामुळं तुमचे दाजी आणि मी गावाकडं चाललो आहेत. आणि आज आहे अक्षय तृतीया आणि मुलं घरीच ठेवलेली आहेत आणि आम्ही दोघं चाललो आहे गावाकडं. नेमकं आज बघा अक्षय तृतीयाचा त्यांचा महिना आलेला आहे, खूप असं चांगला महिना पण आला आहे. आणि मागच्या महिन्यात आम्ही गावाकडं गेलो नव्हतो, तर ह्या महिन्यामध्ये म्हटलं चला आता जाऊ आपण. तर आम्ही आता निघालो आहे आणि बघा निघता निघता आम्ही घाटामध्ये पण पोहोचलो आहे. आणि किती सुंदर असं व्ह्यू दिसतंय मागून, इतकं सुंदर. आणि इतकं उन्हाळा असून सुद्धा ना असं आभट आलेलं होतं वातावरण, जास्त ऊन पण पडलेलं नव्हतं. सकाळी आम्ही 8 वाजताच घरातून निघालोय. आणि मुलांना स्वयंपाकाचं म्हणशाल तर मुलांना माझी जी मैत्रिणी आहेत ना शेजारी, त्यांच्या घरी मुलं जेवायला जाणार आहे, कारण त्या म्हटल्या मुलांना आमच्याकडं पाठवून द्या, तुम्ही जा निवांत. तर म्हटलं चालेल ठीक आहे. कारण कधी कधी काय असतं माहिती आहे का, रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेलं नातं खूप महत्त्वाचं असतं आणि खरं आहे ते. आणि या बघा रस्त्याने निघालो ना आम्ही, तर असं एका ठिकाणी थांबलो आणि खूप असं सुंदर गुलमोहराचं झाड होतं. आणि मग दाजीनं मी तिथं रील्स काढली आणि ती पण थोडीशी टाकलेली मी इथं आपल्या अकाउंटवरती, चॅनलवरती.
चाललोय आम्ही गावाकडं. सासूबाईं त्यांचा महिना आहे आणि आज सण पण आहे अक्षय तृतीया.
आणि ह्या दिवशीचं वातावरण म्हणजे कसं होतं माहिती आहे का, अजिबात ऊन नव्हतं आणि मस्त थंड हवा सारखी चालू होती, थोडंसं आभाळ आलेलं होतं आणि मग खूप फ्रेश आणि खूप छान वाटत होतं.
आणि म्हटलं चला थोडंसं चालता चालता video घेऊ. आणि बघा किती सुंदर लोकेशन दिसतंय, छान शेती आहे आणि गुलमोहराचं झाड बघितलं.
आणि रस्त्याने अशी गुलमोहराची झाडं बघितले ना, मला ना थांबल्याशिवाय होतच नाही. मला काय माहिती, पण हे गुलमोहराचं जे झाडं असतात ना खूप आवडतात आणि दिसायला इतके सुंदर दिसत का बस. अजिबात झाडाला एक पान नसतं, काही नसतं, फक्त फुलं फुलं असतात आणि इतके सुंदर आकर्षक असतात ना, खूप छान वाटतात. कोणाकोणाला आवडतात हे फुलं नक्की कमेंट करून सांगा.
अरे होगा तुमसे प्यारा कौन, हमको तो तुमसे है ए कंचन, अरे हे।
रस्त्याने जाताना खूप असा मस्त आंब्याचा बाग होता. मग तुमचे दाजी म्हणाले चला आता इथं मस्त बाग आहे आणि ह्या बागातलेच हे आंबे आहे, तर इथून आपण 1 किलो आंबे घेऊन जाऊ घरी निवदाला. आणि मग थांबलो इथं आम्ही, म्हणलं चला घेऊ मग आंबे. आणि म्हणले मस्तपैकी आपल्याला शेतातले आंबे डायरेक्ट मिळाले आणि खूप असं सुंदर बाग आणि खूप असे आंबे होते लागलेले. आणि तिथून निघालो, पुढं गेलो, थोडासा चहा घेतला आम्ही. आणि वातावरण थंड असल्यामुळे आम्ही काही सरबत वगैरे घेतलेलं नाही, फक्त चहा पिलो आणि मग निघालो आता चहा पिऊन. आणि फ्रेश वाटलं चहा पिल्यामुळं आणि चालला आपला पुढचा प्रवास सुरू झाला.
100-125 किलोमीटर टू व्हीलरवर प्रवास करायचं म्हणलं की मान पाठ एक होऊन जाते. त्याच्यामुळं आणि मुलं आता आम्ही सगळेजण गाडीवर बसत नाही, त्यामुळे आम्ही दोघंच गेलो आणि मग मुलांना घरी ठेवलं. आणि मग म्हटलं चला आता 2 दिवसात तुम्हाला काय झालं, 2 दिवस झाले मी video काढलेला नाही, तर त्याचं कारण काय होतं, थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्यामुळं 2 दिवस झाले video आपल्या चॅनलवरती आलेला नाही आहे. आणि म्हटलं चला आज तर video शूट करूया. आणि हा बघा आपलं घराचं लोकेशन किती सुंदर दिसतंय ना. एवढा उन्हाळा आहे तरी शेत इकडून बाजरी आहे, हिरवंगार आहे, मस्त गार थंड हवा आहे. आणि गावाकडचं घराचं काम पण चालू आहे, होणार आहे. आणि सासरे बघा किती मस्त बसलेले आहेत. आणि त्यांना आम्ही घरी आणलं होतं नगरला. मी म्हणलं होतं राहीन महिना 2 महिने माझ्याजवळ, पण त्यांना काय होतं शहरातलं वयानुसार वातावरण अजिबात सूट होत नाही, त्यांना खूप त्रास होतो त्या वातावरणाचा, त्यांना दम्याचा त्रास आहे. एक आणलं ते फक्त एक रात्र राहिले का दुसऱ्या रात्री त्यांना आम्ही घरी नेऊन सोडलं. तेच म्हटले मुले मला घरी नेऊन सोड, मला काही इथं जमत नाही. मग म्हटलं जाऊ द्या, त्यांना जिथं योग्य वाटेल तिथं ते राहतील. कारण शहरात कसं घराघरातच असतं, गावाकडं गाया असतात, शेळ्या आहेत, चारा पाणी इकडं टाक तिकडं टाक, त्यांचं मस्त चांगलं वाटतं. आणि शक्यतो त्यांना तिथंच सेफ वाटतं, ते तिथंच पाहिजे ना. मग म्हटलं त्यांना म्हटलं जाऊ द्या मामा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला मी नेऊन सोडू. आणि मग ते झाल्याच्या नंतर ह्या बघा झाली आहे स्वयंपाकाची तयारी. घरी येता येता आम्हाला 10:30 वाजले आणि 10:30 वाजताच आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली होती. मग चूल पेटवली तिकडं ताईंनी, त्यांनी तिकडं चुलीवर भात टाकला, इकडं डाळ टाकली आणि मी पीठ मळायला घेतलं. आणि मग 10:30चा आता आम्ही स्वयंपाकाला इथून पुढे सुरुवात करणार आहे. आणि कमेंटविषयी बोलायचं आहे तर खूप अशा छान छान कमेंट आपल्या चॅनलवरती आता व्हिडिओला येत आहे, तर अशाच कमेंट करत जा, असाच सपोर्ट करत जा, मग कसं खूप छान वाटतंय. आणि असं नाही का आपण काहीतरी करतोय त्याचं पण माणसाला समाधान वाटतं. आणि चला तर हे बघा आता चालले पीठ मळायचं काम. आणि आता असंच ह्या मस्तपैकी आता सगळा स्वयंपाक करून घेतो. आणि काय होतं माहिती आहे का, गावाकडं बाहेर घराच्या बाहेर आहे ना खूप गार लागतंय, पण घरामध्ये इतकं गरम होतं ना विचारूच नका. नुसतं घामाच्या धारा चालू होत्या आमच्या, इतकं गरम होत होतं. पत्रे खाली असल्यामुळे त्यात चूल चालू, इकडं गॅस चालू, नुसतं गरम होतंय. तसंच काम करायचं काम, शेवटी एवढ्या लांबून प्रवास करून आलं ना अजून जाम होऊन जाते. पण करावं तर लागतच स्वयंपाक, आता नैवेद्य दाखवायचं आहे म्हटल्यावर. आणि हे बघा मामांचं हे असं काम चालू असतं, ह्याच्यातच त्यांना खूप आनंद असतो. गाया बांध, शेळ्या सोड, हे कर, मोकळं हवा आणि जनावरं इकडं तिकडं सगळं असं छान मोकळं वातावरण आहे, तर त्यांना खूप असं मस्त वाटतं. त्यांना दवाखान्याची गरज नाही, कशाचीच पडत नाही. मोकळ्या हवेमध्ये त्यांना जास्त जेवणाचं याचं त्याचं काही नसतं. आणि तुम्हाला हा माझा गावाकडचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला video जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा. आणि अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा हे असं आपलं गावाकडचं व्ह्यू आहे आणि खूप असं सुंदर मस्त वाटतंय. गाया आहे, शेळ्या आहे, कोंबड्या पण आहे घरी आमच्या, सगळं आहे.
आणि शेतकरी म्हटल्यावर ह्या गोष्टी सगळ्या राहतातच, शेतीला जोडून करीतच असतंय. आणि हे गावाकडचं घर आहे आणि आताशी माझं झालंय पीठ मळून.
काय?
किती वेळचं, कारण पोळ्याचं पीठ म्हणलं का त्याला जास्त मळावं लागतं. आमटी करायची ना.
वाटून.
पाट्यावर वाटून.
बघा, इथं मिक्सर नाही गावाकड.
मिक्सर नाही, लाईट नसती.
लाईट पण नसती इथं, लाईट गेलेली आहे.
हा मसाला आहे आणि एवढे उन्हाची मिरची वाटायची मला.
मिरची.
ऊन लय हाताच्या, दिवसभर आग आग करीन नुसतं.
घ्या वाटून. कोणतं ते पोळ्याचं गाणं आहे ना एक? तुला मिरवेत मिरवेत काहीतरी गाणं आहे ते पोळ्याचं.
आणि गावाकडे लाईट नसल्यामुळे सगळ्या मिरच्या मी पाट्या वाटल्या. माझी इतकी हाताची आग होत होती सांगू नका, दिवसभर हाताची माझी आग होत होती, पण काही विलाज नाही.
भांडेवाले मिरची वाटायचं काम पाहिजे.
वाटली मिरची, मी मिरची वाटली, पीठ मळलं, भजे काढले, पुरण दळलं, ताईने त्यांनी पोळ्या केल्या, भात टाकला, त्यांनी आमटी केली. मी माझी कामं त्यांनी त्यांची कामं मिळून मिसळून केलं म्हणजे पटकन होऊन जातं.
कधी मला एवढा घाम आला नसेल.
10:30ला स्वयंपाकाला लागलं तरी आम्हाला 12 वाजून गेले स्वयंपाकाला. तरी थोडं स्वयंपाक आता जास्त नव्हता केलेला. आणि त्यात माझं video बनवायचं पण काम चालू होतं आणि मी दाजी काही काढत नव्हती video, त्यांना काही जास्त video काढायला जमत नाही. आणि मग मी जेवढं होईल तेवढं माझ्या पद्धतीनं शूट केला, तेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि स्वयंपाकामध्ये आम्ही ना रस केला, भजी कुरडई काढली, भात, आमटी, पुरणपोळी, कुरडई, भजे हे एवढा स्वयंपाक केला होता निवदाला. आणि हे काही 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 गोष्टी मला शेअर करता आल्या नाही, काही काही गोष्टी शेअर करता आल्या. तर ही बघा आमटी आहे ना, हा जो मसाला आहे ना मी काढलेला, जो आपण नेहमी टाकतो तो मसाला आहे का. आणि पावशेर डाळ पण येळवणी इतकं मस्त निघलं होतं का बास गॅसवर पातेल्यामध्ये शिजवलं होतं त्यांनी डाळ. आणि चुलीवरती पातेले ठेवलं, तेल टाकलं, मसाला टाकला आणि बघा किती तरी आलेली मसाल्याला. आणि आम्ही एवढे माणसं ना, आणि येळवणी बघा किती घट्ट आणि खूप अशी मस्त आमटी झाली होती.
आणि पुरणपोळ्याच्या स्वयंपाकमध्ये म्हटलं ना, मला सगळ्यात जास्त आमटी आवडते. आमटी भात आणि त्यात कुरडई टाकून सगळ्यात बेस्ट लागते. आणि ही बघा चुलीवरची आमटी तर विचारूच नका, पाट्यावर मसाला वाटून खायला अप्रतिम लागते. माझा विचार चालू आहे आपण एखाद्या दिवशी बाहेर चूल मांडून मस्तपैकी छान स्वयंपाक करावा चुलीवरती. बघू, करू विचार. आणि हे काय रसाची पण तयारी केली मी आणि रस काढला. आणि इकडं पुरण दळायचे अजून मला. असंच एक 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 काम. आता डायरेक्ट तुम्हाला थोडंसं दाखव, जास्त काही दाखवणार नाही आहे. आणि सगळा स्वयंपाक झाला आणि मग सासूबाईंनी त्यांना निवद दाखवला. आणि आता आमचं सगळं स्वयंपाक झाला, जेवण झाले आणि आता बसले आम्ही इथं.
हा, तर हे बघा, चला आता आम्ही चाललोय घरी. आणि गावाकडचं वातावरण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ह्या माझ्या जाऊबाई आहे मोठ्या. इकडे अण्णा झोपलेले. हम्म हम्म हा, हे बघा,
आणि दाजी बसले त्यांच्या वडिलांजवळ थोड्या वेळ गप्पा वगैरे मारतायत, कशी काय तब्येत विचारतायत त्यांना.
लगेच वेगळी दिसायला लागली.
आणि बघा आमचे मामा त्यांची तब्येत पण खराब झालेली आहे.
हे मामा आहे.
कसं असतं एक बायको म्हणजे एक नाही का, काही असू नसू पण ते असल्या का थोडंसं वेगळंच वाटतं.
काय बोला ना मामा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा,
जसे आत्या गेल्या आणि तसे मामा खूप खराब झालेले आहेत.
लाईक करा, शेअर करा.
त्यांची तब्येत म्हणजे वयानुसार साथ देत नाही बरं का, पण शक्यतो फरक पडतो. <laughs>
चला आता निघायचं. किती वाजले हो? निघायचं का मग?
आणि मी मामांना म्हटलं माझं youtube channel तुम्ही सगळ्यांना सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मामा म्हणत होते, पण त्यांची तब्येत इतकी खराब आहे ना, त्यांच्या तोंडातून आवाजच येत नव्हता, ऐकूसुद्धा येत नव्हतं ते काय म्हणताय काय नाही, पण म्हणत होते. आणि किती सुंदर व्ह्यू दिसतोय बघा, किती मस्त हिरवेगार झाडं, हवा येते, झाडं इतके हलतात, इतकं हवा येत होती का बस. आणि आसपास बघा किती शेती आहे, मस्त छान वाटतं गावाकडे गेल्यावर, करमतं पण. गावाकडे कसं आहे, दिवसा खूप करमतं पण रात्रीचं कोणी दिसत नाही, खूप अंधार असतो. आणि ते हे बघा, हे निवदाचं ताट आहे. आणि फुलं नेले होते काही जे होते ना आमच्या तिथल्या, त्यांनी पण आणले होते. आणि इतके शेळ्या आले ना का बस, शेळ्या मेंढरं सगळे आले होते चरायला तिथं तो मोकळ्या वावरामध्ये. हे बघा कसे चरते आणि इतकं छान वाटत होतं ना का बस. आणि मामा बघा ह्याच्यातच त्यांना खुशी वाटते खूप. चला आता मग सगळं झालं, आता आपलं आता निघायची तयारी करायची आणि आता आम्ही निघू आणि काही पुढे गेल्या तुम्हाला दाखवू. तर video कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.